श्रीनिवास मंगल महोत्सवच्या आजच्या या उत्सवाला उपस्थित उत्सव समिती, व्ही I P स्वागत समिती, शोभायात्रा समिती, वाहतूक विभाग, भोजन व्यवस्था समिती, स्वच्छता विभाग समिती, पत्रकार समिती, पूजा समिती, सुरक्षा विभाग, विद्युत व्यवस्था, आपत्कालीन व्यवस्था, वैद्यकीय मदत समिती, नियंत्रण समिती, वारकरी संप्रदाय, हरिपाठ, भजन मंडळ, आशापुरा मंदिर, ओरिसा समाज, आंध्रा समाज, कर्नाटक संघ, निरंकारी मंडळ, श्री सदस्य समिती, अनुरुद्ध बापू नरेंद्र महाराज, या सर्व जमलेल्या समितीचे सर्व पदाधिकारी आणि जमलेले सर्व भक्तगण, मला वाटतं आज ही रंगीत तालीम खऱ्या अर्थानं आजच उत्सव सुरू झाला की काय अशा प्रकारचे आज उत्साह तुमच्या आणि माझ्यामध्ये आज या ठिकाणी पाहायला मिळतोय.
एक डॉक्टर घेऊन गेलो मी. बाकी काय कोणी?
तिरुपती बालाजीच्या माध्यमातून आज सर्वांना आनंद होतोय. मी मनापासून तुमचं सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आणि तुमचं या ठिकाणी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देईन का आज शेवटी धार्मिक कार्यक्रमामध्ये आपल्याला सर्वांना सहभागी घेतल्यानंतर हा कार्यक्रम आपल्याला पार पाडता येतो, तो यशस्वी होऊ शकतो. आणि या यशस्वी कार्यक्रमामध्ये सर्वात महत्त्वाची आणखीन एक मदत आपल्याला मिळते, ती साईबाबा ट्रस्ट विरार आणि जीवदानी माता ट्रस्ट विरार ह्या दोघांचं या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य या ठिकाणी लाभलंय. आणि आपण सर्वच एवढ्या मनापासून काय हे माझं घरातल्या जसं गणपतीचं वातावरण आपण निर्माण करतो, सार्वजनिक गणपती जेव्हा असतात किंवा नवरात्री उत्सव यामध्ये असतात, तशा पद्धतीने आम्ही सर्वांना घेऊन आनंदामध्ये हा उत्सव साजरा करतो. तशाच प्रकारचा हा उत्सव आपण या ठिकाणी साजरा करण्याचं ठरवलं आणि त्याची खऱ्या अर्थानं पूर्ण एक नाशा प्रकारची धुंद सुद्धा डोंबिवली शहरामध्ये पाहायला मिळते. श्री गोविंदाचा गजर या ठिकाणी सुरू झालाय, तिरुपतीचा गजर सकाळचा सुरू झालाय, संध्याकाळचं सुरू झालंय. अशा प्रकारचं एक नामस्मरणाचं काम सुद्धा आपल्याला या ठिकाणी एक गेल्या अनेक वर्षामध्ये जे आपल्याला पाहायला मिळालं ते आज या ठिकाणी आपल्याला एक डोंबिवलीकरांसाठी एक पर्वणी आणण्याचं काम आणि खऱ्या अर्थानं देवाला खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी अभिषेक आजच सुरू केलाय की काय अशा प्रकारची सुरुवात आपण या ठिकाणी तुम्ही आणि आम्ही केली, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतोय.